Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. खरं तर आता कावेरी इथे विद्यासमोर हात जोडून माफी मागत असते. ती म्हणत असते, मला माफ करा, मला हे सगळं काही झेपत नाही आणि पार्टनर म्हणून आपण जे काही काम इथे सुरू केलं होतं त्यासाठी मी आता माघार घेत आहे, असं इकडे सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा विद्या म्हणत असते, वहिनी, कावेरी वहिनी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही माफी वगैरे असं प्लीज मागू नका. पण माझा अजूनसुद्धा एका गोष्टीवर विश्वास बसत नाही की कावेरी वहिनी ह्या सगळ्या काही गोष्टी अशा करू शकतात. नक्की सांगा ना काय झालंय, तुम्ही अशा का वागताय, आमच्यापासून काहीतरी लपवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय का? त्यावर कावेरी म्हणत असते, हे बघा, मी तुमच्यापासून कोणापासूनही काही लपवण्याचा प्रयत्न करत नाही. पण इकडे यामिनीने सांगितलेलं असतं, कावेरी प्लीज मला मदत कर, आत्ता हे जे काही झाले त्या सगळ्या गोष्टी तू घरी कोणालाच सांगू नकोस, असं वचन कावेरीकडून तिने घेतलेलं असतं. आणि तेव्हा आपण पाहतो की यश म्हणत असतो, पण मला एक गोष्ट सांगा कावेरी, माझा अजूनसुद्धा विश्वास बसत नाही ह्या सगळ्या गोष्टीवर, तुम्ही आम्हा सगळ्यांपासून काही लपवताय का? आणि मला आणखी एक गोष्ट सांगा, जेव्हा तुम्ही घरी आलात तेव्हा यामिनी तुमच्याबरोबर काय करत होती? यामिनी तुमच्यासोबत आली होती. त्यावर कावेरी म्हणत असते, बाद झालं आता, प्लीज तुम्ही सगळेजण शांत बसा, ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही नाही ते अर्थ इथे काढू नका. आणि असं म्हणून आता कावेरी तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते. आता कावेरी तिच्या खोलीमध्ये आवरावर करत असते. तेवढ्यातच तिथे यामिनी येते. आता यामिनी तिथे आल्यानंतर ती कावेरीशी बोलत असते. आता इकडे यश आणि कावेरी, यश आणि विद्या म्हणत असतात, कावेरी नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवत आहेत, ते असं वागणं शक्यच नाही, त्यांना नक्कीच काहीतरी कुठल्या तरी गोष्टीचा त्रास होतोय असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला यामिनी कावेरीला म्हणते, कावेरी कावेरी मला खूप भीती वाटते गं. त्यावर ती लगेचच म्हणत असते, का काय झालेलं आहे, पुन्हा तुम्हाला त्या गुंडांचा फोन वगैरे आला होता का, काय झाले, ती गुंड तुम्हाला पुन्हा काही बोलली का? त्यावर लगेच आता यामिनी म्हणते, नाही गं, त्या गुंडांचा मला फोन वगैरे काही आला नाही, पण मला ना खूप भीती वाटते. मला आता प्रश्न पडला आहे की आता जे काही मी इथे त्यांना पैसे देणार आहे ते पैसे मी कसे आणि कुठून आणू ह्याच गोष्टी मला समजत नाहीत, मी काय करू गं, असं ती बोलत असते.
त्यावर कावेरी म्हणते, हे बघा यामिनीताई, तुम्ही अजिबात काळजी करू नका, टेन्शन तर अजिबात घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल. पण यामिनी म्हणते, नाही ना, कसं व्यवस्थित होणार आहे ते तूच मला सांग, कसे कुठून मी पैसे जमा करू? पण मला इथे काळजी वाटते, ती लोकं मला पकडून घेऊन गेली तर, त्या लोकांनी मला मारलं हणलं, त्या लोकांनी माझ्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर मी काय करणार आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर कावेरी म्हणते, हे बघा यामिनीताई, तुम्ही अजिबात नका काळजी करू. मी काय म्हणते, आपण ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या एकदा मला सांगूया का? बघा ना, तुम्ही माझी मदत का बरं घेत नाही आहेत? मला असं वाटतंय की नक्कीच आपण माझी मदत ह्या सगळ्या गोष्टीमध्ये घेतली पाहिजे. आणि तेव्हा लगेच आता यामिनी रडायला लागते आणि म्हणते, नाही कावेरी नाही, मी माची मदत इथे नाही घेऊ शकत आहे. जर मी माची मदत घेतली तर मा मला ओरडेल, रागवेल आणि इथे सगळ्या गोष्टी बाहेर पडतील. मला असं नाही करता येणार आहे. त्यावर लगेच आता कावेरी म्हणते, हे बघा मी काय म्हणते, तुम्ही नका काळजी करू, सगळं व्यवस्थित होईल. त्यावर यामिनी म्हणते, पण मी आता पैसे कुठून आणू? मग मी एक काम करते, माझ्याकडे जे काही दागिने आहेत ना माझे, मी ते सगळे दागिने ते विकते आणि सगळे दागिने विकल्यानंतर मग इथे मी त्या गुंडांना पैसे देते, असं यामिनी म्हणते. त्यावर कावेरी म्हणते, नाही, त्याची काही गरज नाही आहे, प्लीज तुम्ही असं नका करू. त्यावर यामिनी म्हणत असते, हो तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे, मला असं सुद्धा करता येणार नाही, कारण जर मी असं केलं तर मला ते समजेल. त्यावर कावेरी म्हणते, हे बघा तुम्ही तुमचे दागिने नाही विकू शकत, पण माझ्याकडे असणारे दागिने तर तुम्ही ते विकू शकता ना. बा, माझ्याकडे माझी एक खूप मोठी आणि छान अशी सोन्याची चेन आहे, मी ती तुम्हाला ती देते, ती चेन विका आणि त्याचबरोबर जे काही गुंडांचे पैसे आहेत ते तुम्ही द्या. त्यावर यामिनी म्हणत असते, नाही नाही कावेरी, तू असं वागू नकोस, प्लीज नको, मला ही तुझी मदत नकोय कावेरी, असं इकडे ती बोलते. त्यावर लगेचच आपण पाहतो की इकडे कावेरीने ती चेन आणलेली असते आणि यामिनीच्या हातामध्ये ठेवलेली असते. यामिनी म्हणते, नाही कावेरी, मी तुझी ही चेन नाही घेऊ शकत आहे, मला नकोय ही तुझी मदत आणि ही तुझी चेन. त्यावर ती म्हणते, काय करताय तुम्ही? हे बघा, आता ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडणं खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि इथे तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी ही गोष्ट कोणालाच नाही सांगणार आहे. तुम्ही ही चेन घ्या आणि त्याचबरोबर तुम्ही ही चेन घेऊन त्या गुंडांचे सगळे पैसे द्या, तुम्ही नका काळजी करू. त्यावर यामिनी म्हणते, तू असं म्हणतेस का? त्यावर ती म्हणते, हो, हे करणं अगदी योग्य आहे आणि हे जर केलं तर सगळे प्रश्न इथे सुटतील, तुम्ही नका काळजी करू, ह्या गोष्टी मी कोणालाच सांगणार नाही.
तेव्हा यामिनी आता लगेचच तिथून बाहेर येते. आता यामिनी बाहेर आल्यानंतर चैन हातामध्ये घेते आणि म्हणत असते, वा यामी, तुला आज खूपच चांगलं जमलेलं आहे. खरं सांगायचं म्हणजे तर बघ ना आता कशा पद्धतीने इथे तू एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेस. तुझं कर्जसुद्धा इथे कावेरीने फेडलंय आणि त्याचबरोबर कावेरीचा बिझनेससुद्धा बंद पडलेला आहे. याला म्हणतात खरंच मास्टर माइंड तू आहेस, असं म्हणून आता इकडे ती स्वतःचंच खूप जास्त कौतुक करून घेत असते. आता हे लगेचच मी ही चैन मोडते आणि ही चैन मोडल्यानंतर मी लगेचच आता त्या गुंडांचे सगळे काही पैसे जे आहेत ना ते सगळे पैसे मी इथे देऊन टाकते, असं आता इकडे ती बोलत असते. आता खरी मजा येणार आहे. कावेरी तुझा बिझनेस मी बंद पाडला आहे असा ती इकडे विचार करते. तर आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला घरात आता काही गिराईक आलेले असतात, ते सुद्धा साडी खरेदी करण्यासाठी. आणि साडी खरेदी करण्यासाठी आल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे ते आवाज देत असतात आणि आवाज देत असताना आता मात्र इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे काही मा आहेत आणि त्याचबरोबर अमृता आहे, ह्या दोघीजणीसुद्धा बाहेर येतात. त्याचबरोबर इथे विद्यासुद्धा आलेली असते आणि इकडे अमृता लगेच म्हणते, अहो असं काय करताय, इथे तुम्हाला साड्या वगैरे नाही मिळणार आहे. अहो हाच ॲड्रेस आहे ना, मग इथे साड्या वगैरे मिळतात ना. त्यावर लगेच आता इकडे मा आणि त्याचबरोबर अमृता त्या आलेल्या लोकांना तिथून बाहेर पाठवून देतात. ते म्हणतात इथे हे घर आहे आणि घरामध्ये राहून बिझनेस नाही करता येत आणि हा बिझनेस बंद केला आहे, कारण एक स्त्री फक्त घरच सांभाळू शकते. त्याचबरोबर ती जर बिझनेस करायला लागली तर मग मात्र तिचे वांदे होतात आणि त्याचबरोबर घराकडे तिचं लक्ष राहत नाही, असं म्हणूनच त्यांना आता ते पाठवून देतात. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे मा म्हणत असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता हा बिझनेस बंद पडलेला आहे, इथे कोणीही बिझनेस वगैरे करत नाही असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा आता लगेच आपण पाहतो की इकडे अमृता म्हणत असते, मा खरंच तुम्ही तो बिझनेस बंद पाडलाय, म्हणजे आता जो काही बिझनेस आहे तो इथे होणार नाही आहे का? त्यावर लगेचच आता इकडे सगळेजण म्हणत असतात अजिबात होणार नाही. आणि त्यावर लगेच आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की जी काही अमृता आहे त्या अमृताने आता इकडे माचं मन जिंकण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला असतो. आणि त्याचबरोबर इकडे विद्या म्हणत असते, हे बघा ना, तुम्ही असं नका ना करू मा, प्लीज आमचं एकदा ऐकून तरी घ्या ना, आणि तुम्ही असं नका ना करू, हा जो काही बिझनेस आहे तो चालू द्या, असं नका करू, असं आता इकडे ती बोलते. त्याचबरोबर आपण पाहतो की लगेचच आता इकडे मा म्हणत असतात अजिबात तसं होणार नाही, जा आता हा बिझनेस बंद करायचा आहे, पटकन अमृता त्या साड्या आहेत ना त्या सगळ्या घेऊन ये. आणि अमृता साड्या आणते आणि सोबतच माचीससुद्धा ती इथे घेऊन येते. आता माचीस आणल्यानंतर आता तिथे मा त्या सगळ्या साड्या खाली ओतते आणि त्या साड्याला आग लावण्याचं इथे मा काम करत असते. तेवढ्यातच आता तिथे यश येतो. यश तिथे आल्यानंतर आता कावेरी रडत असते. तर यश म्हणतो, काय करतेस मा तू हे? त्यावर लगेच आता इकडे मा म्हणत असते, काय करते म्हणजे हा जो काही इथे बिझनेस चालू आहे ना, तो बिझनेस इथे आता होणार नाही आहे, कारण आता तुझी बायको इथे चॅलेंज हरलेली आहे. तेव्हा यश म्हणत असतो, एक मिनिट मा, हे बघ, हे सगळं करण्याआधी तू एकदा विचार कर. कावेरी चॅलेंज हरलेली नाही तर कावेरी चॅलेंज जिंकलेली आहे. त्यावर लगेच आता मा म्हणत असतात, म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे? त्यावर लगेचच आता इकडे यश म्हणत असतो, हो मी अगदी बरोबर बोलतोय, मला काय म्हणायचंय हे तुला चांगलंच कळतंय. हे बघ मा, इथे हे सगळं काय आणि कसं झालंय हे मी तुला सांगतो. तेव्हा लगेच आपण पाहतो की यश यामिनीला आवाज देत असतो. तो म्हणतो, यामिनी, यामिनी दी. त्यावर आता इकडे मा म्हणत असतात, आता आणि काय? त्यावर लगेच यश म्हणतो, हे सगळं बघ ना, एकदा यामिनी दी सांगते की नाही. आणि तेव्हा लगेच आता आपण पाहतो की समोरून यामिनी येत असते आणि समोरून यामिनी येत असताना ती खूप जास्त अगदीच टेन्शनमध्ये असते आणि अस्वस्थ दिसत असते. आता ती समोर आल्यानंतर इकडे यश कावेरीचा हात पकडतो आणि यामिनी आणि मासमोर कावेरीला घेऊन येतो. यश, हे सगळं काय आहे? तुझं काय चाललंय? आणि तेव्हा इथे यश म्हणत असतो, हे बघा मी नाही सांगत आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी कोण सांगतंय काय सांगतंय हे तुम्ही एकदा नीट पाहून घ्या. त्यावर लगेचच आता यामिनी दी, तू सांगणार आहेस का हे सगळं मी सांगू? बोल ना, कोण सांगणार आहे ह्या सगळ्या गोष्टी? असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्यावर लगेच आता मा म्हणत असतात, यश नेमकं काय चाललेलं आहे आणि हे सगळ्या गोष्टी काय आहेत? आता लगेच आपण पाहतो की इकडे मा यामिनीला विचारतात, यामिनी काय आहे हे सगळं? यमुना, सगळं काही तू सांगणार आहेस की नाही? काय आहे हे सगळं? त्यावर लगेच आता इकडे यश म्हणत असतो, तुला एक गोष्ट सांगू का? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे तुला असं वाटतंय की कावेरी दिलेलं चॅलेंज हरलेलं आहेत, पण तसं मा अजिबात नाही आहे. तर इकडे त्यांनी जी काही तू चॅलेंज दिलं होतंस ती चॅलेंज किंवा बिझनेस ह्या गोष्टी बाजूला ठेवून कर्तव्याला पहिलं प्राधान्य दिले. तुला सांगू, इकडे यामिनी दिला तिने लाईट बिलाचे पैसे दिले. यामिनी खूप मोठ्या संकटामध्ये होते आणि त्यामुळेच कावेरीने लाईट बिल भरायचे पैसे जे होते ते यामिनीला दिले आणि तिची मदत केली. बोल यामिनी, तू सांगणार आहेस का मी सांगू? त्यावर आता मा इथे यमुनासमोर जाऊन उभ्या राहतात.
आणि यमुनाला विचारतात, काय आहे यश हे सगळं? यमुना, खरं खरं सांग, यश जो म्हणतोय ते खरं आहे का? आणि तो म्हणतोय म्हटल्यावर ते सगळं खरंच असेल ना? बोल, काय झालं होतं आणि तुला पैसे का बरं दिले? त्यावर यश म्हणतो, हिला गुंडांनी किडनॅप करून ठेवलं होतं आणि हिला वाचवण्यासाठी इथे आता कावेरीने मदत केली. त्यावर आता यमुना म्हणत असते, हो हो मा, हे अगदी बरोबर आहे आणि खरं आहे. माझ्या नजरेसमोर मी या घरची मुलगी आहे आणि मी या घरची मुलगी असूनसुद्धा माझ्यासमोर इथे मला कुठलंच काम करता येत नव्हतं किंवा मला स्वतःचं असं काही करता येत नव्हतं आणि म्हणूनच मी इथे 1 लाख रुपये व्याजाने घेतले होते आणि त्याकरिता 1 लाख रुपये घेऊन मी बिझनेस करायचं ठरवलं होतं आणि म्हणूनच मी तो बिझनेस करायला सुरुवात केली. आणि जेव्हा मी तो बिझनेस करायला सुरुवात केली तेव्हा मात्र इकडे ते 1 लाख रुपये मला द्यायचे होते आणि ते 1 लाख रुपये मला वेळेला देता येत नव्हते, म्हणून त्या गुंडांनी मला किडनॅप केलं. काय यमुना हे सगळं सांगत असताना मा चिडतात आणि तेव्हा यमुना म्हणत असते, हो हे सगळं अगदी बरोबर आहे. पण इकडे मात्र कावेरीला सांगण्यात आलेलं होतं की इथे तिने मुलाची फीस भरण्यासाठी ते पैसे घेतले होते. आणि तेव्हा आता इकडे मा म्हणत असतात, काय आहे हे सगळं यमुना, तू ही असं वागलेली आहेस? हो, कारण मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं आणि बिझनेस करायचा होता. तुझ्या ह्या सुना, 2 सुना बिझनेस करतायत आणि मी बिझनेस करू शकत नव्हते, म्हणून मी हे सगळं काही केलं आणि कावेरीने मला त्या गुंडांच्या तावडीतून इथे वाचवलं आणि 10,000 रुपये दिले. पण मा, तुला एक गोष्ट कळते का? इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कावेरी हे चॅलेंज हरलेली आहे, कावेरी ती चॅलेंज जिंकलेली नाही आहे मा, असं आता यमुना म्हणत असते. आता तेव्हा हे सगळं काही सांगत असताना यमुनाला थोडासुद्धा पश्चाताप होत नसतो. आता यमुना म्हणत असते, मला ह्या घरामध्ये फक्त आणि फक्त एका वस्तूसारखं राहावं लागतंय. पण तेवढ्यातच आता कावेरी पुढे येते आणि ती म्हणते, म्हणजे यामिनीताई तुम्ही माझ्याशी सुद्धा खोटं बोललात. तुम्ही माझ्याकडून मुलाची शाळेची फी भरण्यासाठी तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेतले होते असं सांगितलं आणि तर तुम्ही माझ्यासोबत नंतर खोटं बोललात का? असं केलं तुम्ही? तुम्ही मला फसवले. तुम्ही तर म्हटलात की मुलाची शाळेची फी भरायची आहे आणि मी तुम्हाला एवढंसुद्धा म्हटलं की तुम्ही ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या गोष्टी आता लगेचच सगळ्या गोष्टी तुम्ही ते मला सांगा, पण तुम्ही सांगितल्या नाही आहेत, का असं वागलात? असं बोलल्यानंतर आता लगेचच आता इकडे आपण पाहतो की इकडे माने एक सनकन कानाखाली वाजवलेली असते, ती म्हणजेच की यामिनीच्या. आता यामिनीच्या कानाखाली वाजवल्यानंतर मा म्हणत असतात, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं काही असं करण्याची आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा वागण्याची?
तू समजतेस कोण गं स्वतःला, असं कसं वागू शकतेस तू, असं मा म्हणत असतात. माझे संस्कार कुठेतरी कमी पडलेत असंच वाटतंय मला आत्ता तरी. अगं तू इकडे बदला घेण्याच्या नादामध्ये काय आणि कसं करून बसलेली आहेस हे तरी तुला इथे कळतंय का? अगं बिझनेस करणं एवढं सोपं आहे का? आणि त्याचबरोबर तुला एवढंच पाहिजे होतं तर तू इथे माझ्याकडे ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्या होत्यास ना, तू असं का नाही बोललीस आणि का ह्या सगळ्या गोष्टी तू अशा केलेल्या आहेस, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता इकडे मात्र जी काही अमृता आहे ती म्हणत असते मा प्लीज, पण आता माने सुद्धा तिला थांबवलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तू आता बोलू नकोस, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुला अजिबात पडायचं नाही आहे, समजलं, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता तेव्हाच आपण पाहतो की इकडे यामिनी म्हणत असते मा हे बघ, तुला मी एक गोष्ट सांगते, आता कावेरीला दिलेलं जे काही चॅलेंज आहे ना ते चॅलेंज इथे आता ती हरलेली आहे आणि ते चॅलेंज ती हरल्यानंतर तुला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की आता ती बिझनेस नाही करू शकत आहे, तिला घर आणि बिझनेस नाही सांभाळता येत आहे मा, हे सगळं काही इथे आता ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इकडे दुसऱ्या बाजूला का या मा म्हणत असतात हे बघ भास्कर, हे सगळं काही तुझं काय चाललंय काय नाही ह्या सगळ्या गोष्टी कळतायत का तुला? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू खोटं बोललीस, तू फसवण्याचं काम केलंयस, असं आता इकडे मा यमुनाला म्हणत असतात. आणि यमुनाला ह्या सगळ्या गोष्टी म्हटल्यानंतर मला वाटलं होतं की इथे तू माझ्या पावलावर पाऊल ठेवून चालशील, पण आता अजिबात तसं होत नाही आहे, कारण इथे तू खूप चुकीची वागलीस. त्यावर आता यश म्हणत असतो हो मा, तू अगदी बरोबर बोलतेस, कारण इथे आता कावेरीने बिझनेस नाही तर पहिली गोष्ट म्हणजे इथे आता तिने एका गोष्टीला प्राधान्य दिले आणि ते प्राधान्य म्हणजे की कर्तव्य, फॅमिली, ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तिने पाहिल्यात आणि त्यामुळे आता यामिनी खूप चुकीची वागलेली आहे असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता यामिनीचा जो काही प्लॅन आहे तो इथे फ्लॉप झालेला असतो आणि यामिनीचा प्लॅन फ्लॉप झाल्यानंतर आता आपण पाहतो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की यामिनी रडत असते. त्याचबरोबर आता यामिनीला मा म्हणत असतात की हे बघ, तू चुकली आहेस आणि मी काय करायचं आणि काय नाही ह्या गोष्टी सर्वस्वी माझ्या आहेत, त्यामुळे तू आत्ता मला हे सगळं काही अजिबात सांगू नकोस असं सुद्धा इकडे आता त्या बोलत असतात. अजिबात नाही, कावेरी जिंकलेली आहे असं म्हणून कावेरी समोर जातात आणि कावेरी समोर जाऊन त्या इथे तिचे हात पकडतात आणि म्हणत असतात हे बघ, आज तू ह्या घरासाठी आणि त्याचबरोबर इथे यमुनासाठी आमच्यासाठी जे काही केलंयस ना ते त्या सगळ्यांसाठी मी तुझे हात जोडून आभार मानते आणि मला माफ कर, माझा चुकीचा इथे भ्रम झाला होता. हे सगळं काही बोलल्यानंतर आता यमुना मात्र तिच्याकडे पाहत असते. तेव्हा कावेरी माचे हात पकडते आणि म्हणत असते, नाही मा, असे हात जोडू नका तुम्ही माझ्यावर. मोठ्यांचे हात हे फक्त आणि फक्त इथे आशीर्वाद देण्यासाठी उठलेले असतात, असं म्हणून आता कावेरीने पुन्हा एकदा माचं मन जिंकलेलं असतं आणि यामीचा त्याचबरोबर अमृताचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहूयात. उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो इथे विद्या आणि कावेरी खूपच खुश असतात. त्या म्हणत असतात, फायनली आपल्याला आता इथे माने पुन्हा एकदा बिझनेस करण्याची संधी दिलेली आहे, आता तेव्हा आपण पुन्हा बिझनेस करू शकतो, असं कावेरी म्हणत असते. तेव्हाच मा म्हणत असतात, मी आता तुम्हा दोघींना बिझनेस करायची जरी संधी दिलेली असली तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे ती तुम्ही कधीच विसरणार नाहीत, आणि ती म्हणजेच की घर आणि त्याचसोबत बिझनेस ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. फक्त तुम्हाला दिलेला शब्द पाळाय. जर या घरावर आणि या इथल्या माणसावर कुठलंही संकट जर आलं ना तर मी घराबाहेर काढेल तुला कावेरी, असं माने सांगितलेलं असतं. तर आता खूप मोठी ऑर्डर यांना मिळालेली असते आणि ती ऑर्डर घेण्यासाठी ही लोकं पळत असतात. आता कावेरी त्या टेम्पोबरोबर माल टाकत असते आणि टेम्पोबरोबर माल टाकत असतानाच आपण पाहतो की आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला जी काही कावेरी त्या टेम्पोत अडकली जाते आणि कावेरीचा फोनसुद्धा लागत नसतो. विद्या आणि यश तिला फोन करण्याचा प्रयत्न करतात, पण कावेरीचा फोन न लागल्यामुळे आता सगळेजण खूपच टेन्शनमध्ये असतात. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा kon hotis tu kay jhalis tu.